Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेमध्ये आहे, म्हणून सांगली महानगरपालिकेच्या आयुक्ताने कुपवाडवर अन्याय करण्याचा ठरवलेला आहे आणि ही घरपट्टी जाणून बुजून सगळ्यांच्या आपल्याला वाढवून दिली आहे. तरी आपल्याला या आलेल्या घरपट्टी आणि जुनी घरपट्टी घरपट्टी माफ करून वाढीव घरपट्टी माफ करून घेऊ या पद्धतीने आपल्या क्षेत्रात राहायचं का न राहायचं.
काय होते ते कडेलाच राहील. तो तो हा पलीकडला येस हा बस बस.
घरपट्टी वाढीव झाली, त्या घरपट्टीमध्ये आज दहा पटीने वाढलेली आहे. सामान्य गरीब नागरिकांना परवडण्यासारखी नाहीये. म्हणूनच अन्याय विरुद्ध घरपट्टी,
रद्द झालीच पाहिजे,
अन्याय विरुद्ध घरपट्टी.
रद्द झालीच पाहिजे.
आयुक्त साहेब ऐकून घ्या.
आमची म्हणणं ऐकून घ्या. महापालिकेच्या वतीनं कुपवाड शहरावरती जो अन्याय झालेला आहे घरपट्टी वाढीच्या स्वरूपात, त्या अन्यायाच्या विरोधात काल कुपवाडमध्ये सर्व पक्ष पक्षाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्याचाच आज दुसरा भाग म्हणून आम्ही धरणे आंदोलनाचा भारत सूतगिरणी चौकामध्ये आज केलेला आहे. या धरणे आंदोलनामध्ये प्रभाग समिती तीन मधील जे तक्रारदारक आहे, ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, अशा भाडे भाडेवाढीच्या बाबतीतले जे तक्रारी आहेत त्याचा आज संकलन आम्ही करणार आहोत. काल आमचे नेते प्रकाश मामा डंग यांनी आमचे लोकप्रतिनिधी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना काल फोन करून मोर्चा धर धरणे आंदोलनाच्या वेळी किंवा रस्ता रोकोच्या वेळी जे केलं होतं त्यावेळी सुधीरदादांनी पंधरा तारखेला आम्ही माननीय आयुक्त साहेब यांच्याबरोबर बैठक घेऊन या घरपट्टी वाढीच्या विरोधातला निर्णय लवकरच घेऊ असे आश्वासन दिलेले आहे. महापालिकेने ड्रेनेज योजना पूर्ण झाली नसताना सुद्धा आठ टक्के अधिभार लावलेला आहे, तो अधिभार कमी व्हावा यासाठी आज आमचं हे धरणं आंदोलन आहे. भाडे करार वाढले, भाडे करार न पाहता भाड्याच्या स्वरूपामध्ये जे त्यांनी घरपट्टी वाढ केली आहे याच्या विरोधात आमचं आज धरणे आंदोलन आहे. जी अमरावतीची जी यो संस्था होती त्या संस्थेला हे सर्वे करायचं काम दिलं होतं, त्या सर्वे करणाऱ्या संस्थेच्या लोकांनी घरामध्ये न ज न जाता बाहेरूनच गुगल मॅपवरून घराची मापं घेतली आणि त्याचं घरपट्टी वाढ केलेली आहे. अशा अनेक स्वरूपाचे जे आहेत सहशिक्षण कर वाढ आहे त्यामध्ये दोन टक्के ते अठ्ठावीस टक्के असं त्यांनी दिलेलं आहे, पण त्यात त्यांनी कुठलाही उल्लेख केला नाही की या महापालिकेमध्ये दोन टक्के लावलेला आहे की अठ्ठावीस टक्के लावलेले आहे की बारा टक्के लावलेले आहे, तेही खुलासा त्यांनी करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव महानगरपालिका आहे की ज्यामध्ये मूलभूत मूलभूत खर्च जो लावलेला आहे तो अख्ख्या फक्त सांगली महापालिकेला आहे, तोही रद्द होण्याची आम्ही मागणी महापालिकेला करत आहे. आणि आमचे नेते सुधीरदादा गाडगीळ असतील, पा-, माजी पालकमंत्री सुधीर सुरेशभाऊ खाडे असतील, आमचे जिल्हा अध्यक्ष प्रकाश मामा डंग असतील, हे वरिष्ठ स्तरावरती बोलणी करून हे आमचा जो कुपवाडकरांवर जो अन्याय झाला आहे तो नक्कीच थांबवतील अशी आमची त्यांच्याकडं विनं-, विनंती पण होती. आणि आज आम्ही दिवसभर भारत सूतगिरणी चौकामध्ये बसून सर्व नागरिकांच्या तक्रारी घेणार आहोत.